मान्यवर, वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महावितरण करमाळा अंतर्गत इथे देत आहे. करमाळा उपविभागाअंतर्गत सर्वप्रथम करमाळा तालुक्यामध्ये महावितरणच्या दृष्टीने दोन उपविभाग आहेत, एक करमाळा उपविभाग आणि दुसरं जेऊर उपविभाग. मी करमाळा उपविभागाची माहिती पहिले देतोय. करमाळा उपविभागामध्ये एकूण सत्याऐंशी गावे, चार शाखा कार्यालय आहेत. करमाळा ग्रामीण इलेव्हन के व्ही चे एकूण चौदा उपकेंद्र आहेत. त्यांची स्थापित क्षमता एकशे दहा एम व्ही आहे. करमाळा उपविभागाअंतर्गत जवळपास एकोणचाळीस हजार सहाशे बावन्न एवढे ग्राहक असून कृषी पंप ग्राहक जवळपास सतरा हजार सहाशे एकाहत्तर आहेत. आणि याचा एकूण जे पॉवर ट्रान्सफॉर्मर्स उपलब्ध आहे त्याच्यावर आणखी त्याची क्षमता वाढ करणे, अतिरिक्त पॉवर ट्रान्सफॉर्मर टाकणे आणि सबस्टेशन उभारणे अशा प्रकारचे जे काही कामं झालेले आहेत. करमाळा, मांजरगाव, पारेवाडी, वीट, जिंती या ठिकाणी कामे सुरू आहेत. ऑग्युमेंटेशनमध्ये मांगी येथे पाचच्या ऐवजी त्याची कॅपॅसिटी वाढवून पाचच्या दहा करण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. ऑग्युमेंटेशन दोन मंजूर आहे आणि त्यांचं अजून टेंडर प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र शासनाचा आणि केंद्र शासनाचा एक मोठा सोलर जे काही कृषी पंप आहे यांचं सोलरायझेशन करण्याचा मोठा प्रोग्राम सुरू आहे. त्या अंतर्गत आपल्याकडे सुरुवातीला कुसुंबी ही एक योजना होती आणि त्यानंतर महाराष्ट्र शासनाची मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना सुरू झालेली आहे. तर सर्वप्रथम कुसुंबीमध्ये एकूण नऊशे त्र्याऐंशी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी नऊशे एकोणसत्तर ग्राहकांना त्या कोटेशन देण्यात आलेले आहे. कोटेशन भरणा केलेले सहाशे सात ग्राहक होते. त्याच्यापैकी सहाशे सात ग्राहकांनी वेंडर निवडले आणि पाचशे चौवेचाळीस ग्राहकांचं तीस अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी चौदाशे सत्तेचाळीस ग्राहकांनी कोटेशन भरणा केला. चौदाशे अठ्ठावीस ग्राहकांची मंजुरी देण्यात आली. त्यांच्या आठशे बावीस लोकांनी वेंडर सिलेक्ट केले होते. पैकी सध्या एकशे पंचवीस ग्राहकांना आणि त्या सर्वांचे रूफटॉप सोलर लावण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही अशी योजना आहे की आता आपल्याकडे सगळ्या कृषी पंप धारकांची ओरड असते की आपल्याला रात्री बेरात्री कधी पण वीज पुरवठा मिळतो आणि त्यावेळेस आपल्याला शेतीमध्ये जावं लागतंय, तर ते जायचं काम पडू नये, दिवसा त्यांना वीज पुरवठा मिळावा ह्याकरिता एक चांगली योजना महाराष्ट्र शासनाची आहे. त्यामध्ये सर्व कृषी पंपधारकांना दिवसा वीज पुरवठा देण्यात यावा, देता यावा ह्याकरिता उपाययोजना करण्यात आपल्याला आपल्याला एकशे अठ्ठ्याहत्तर एकर व्हायचं आहे. त्याच्यानंतर आणखी ॲडिशनल उपकेंद्र तयार करायचे आहे. तर करमाळा तालुक्यामध्ये पूर्ण दहा उपकेंद्रांची संख्या होती आणि पॉवर ट्रान्सफॉर्मर ॲडिशनल सहा लावायचे होते. त्या त्याच्यानंतर उपकेंद्रांमध्ये जे पॉ ट्रान्सफॉर्मरची कॅपॅसिटी वाढवायची होती ती दोनची होती. तर ह्याच्यामध्ये जवळपास उपकेंद्र दोन पूर्ण झालेले आहेत, पॉवर ट्रान्सफॉर्मर सहा आहे आणि क्षमता वाढ दोनची होती, ती पूर्ण एकशे नव्वद अर्ज होते, पैकी एकशे नव्वद आपल्या तालुक्यात कार्यान्वित केलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये काही एरियामध्ये काही तुटलेले जो भाग होता त्याच्यासाठी परत आपण आर डी एस एस स्कीममध्ये फीडर सेपरेशन योजना आणली होती. त्यामध्ये जॅक्सन कंपनीने काम केलं, तर टोटल सत्याहत्तर फीडरचे त्यांना काम दिलेलं होतं. ते पाच फीडरचे कामं त्यांनी पूर्ण एका बिलिंग युनिट बिलिंगचं जवळपास अठ्ठावन्न कोटी रुपयाची बिलं माफ झालेली आहे. जिल्हा वार्षिक योजनेमध्ये एकूण प्रस्तावित कामं एकशे बारा आहे, त्या प्रस्ताव आहे ती नऊशे नव्वद लाखाची आहे.
मध्ये राहायचंय. दुसऱ्या विभागाचा आढावा या ठिकाणी सादर होईल. महाराष्ट्र.
माझं नाव प्रभाष भोयर आहे. मी जेऊर उपविभागाचा महावितरणचा उपकार्यकारी अभियंता आहे. जेऊर उपविभागांतर्गत जेऊर शहरासह एकूण छप्पन शाखा कार्यालय आहेत, जेऊर, कंदर, साडे व वांगी. जेऊर उपविभागाअंतर्गत जर इन्स्टॉल कॅपॅसिटी म्हटलं तर तेहतीस बाय अकरा केवीचे एकूण पंधरा उपकेंद्रे आहेत आणि त्याची स्थापित क्षमता एकशे सदतीस एम व्ही एवढी आहे. जेऊर उपविभागाअंतर्गत एकूण ग्राहक तेहतीस हजार सहाशे पंधरा असून त्यापैकी आर सी आय म्हणजे घरगुती घरगुती वाणिज्य व औद्योगिक हे चौदा हजार सातशे दोन असून एकोणीस हजार पाचशे पन्नास हे शेती पंपाचे ग्राहक आहेत. शेती जेऊर उपविभागाच्या अंतर्गत मागच्या वर्षभरात जी कामं झाली त्याच्या संबंधात मागच्या वर्षभरात त्याच्यापैकी कुसुम बी साठी आठशे चार लोकांनी मागणी केली होती. त्यापैकी सहाशे अठरा लोकांनीच वेंडर पण निवडला होता. त्यापैकी पाचशे सत्तर लोकांचे पंप कार्यान्वित करण्यात आले. त्यानंतर कुसुम बी नंतर जी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जी सुरू झाली त्याकरता एकूण मंजूर अर्ज आहेत एक हजार त्रेपन्न, त्यापैकी वेंडर निवडलेले अर्ज आहेत पाचशे सदतीस आणि पी एम सूर्य मुफ्त सूर्यघर वीज योजना घरगुती ग्राहकांसाठी जी योजना आहे, जी ज्याला रूफटॉप सोलर म्हणतो, त्याच्यासाठी एकूण चौसष्ट लोकांनी अर्ज केला होता आणि त्यापैकी एकतीस जणांनी सोलारचा पंप बसवण्याची तयारी केली आणि एक एकतीसपैकी अठ्ठावीस लोकांची कामं कार्यान्वित करण्यात आलेली आहेत.
गेल्या वर्षभरात ज्या M S K V Y two ही योजना जी राबवली आपण, त्या योजनेअंतर्गत आपण जे कामे प्रस्तावित केली होती त्याची कामे अशी आहेत की आपण तीन नवीन सबस्टेशन प्रस्तावित केलेले आहेत, वांगी दोन, ढोकजे आणि कुंभेज. तिन्ही सबस्टेशनच्या जागेसाठी प्रस्ताव जागे जागा मिळवण्याचे काम चालू आहे. जागा मिळवल्यावर पुढची कारवाई त्याच्यावर होईल. हो सर, ते आपण प्रस्ताव पाठवला आहे.
माईक घ्या, माईक इकडं, माईक द्या वरती स्टेजवर.
नाही, एका शेतकऱ्याची जागा आपल्याकडे प्रस्ताव आलेला आहे. ती जागा खरेदीच्या दृष्टीने आपण स्थापत्य विभागाकडे डिटेल सांगतो सर. बघा, वांगी वांगी नंबर दोन येथे जागा खरेदी आपले एकचा ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर यायचा आहे, तिथं काम चालू आहे. जसा ॲडिशनल पॉवर केलेला आहे. साडे येथे आपण क्षमता वाढमध्ये पाच एम व्ही एचा दहा M V A capacity addition already commission केलेलं आहे. आर डी एस एसमध्ये जे फीडर सेपरेशनची जी कामे झाली होती त्याचा त्याचा उल्लेख याच्यापूर्वीच करण्यात आला होता. त्यापैकी पूर्ण कामे झालेली बघा, साडे ओल्ड फीडर पूर्ण झालेला आहे, घोटी एक फीडर काम पूर्ण झालेलं आहे. पुढील वर्षात जे कामे प्रस्तावित केलेली आहेत, पुढे जे येणारी जी योजना केलेला आहे आणि कोळगाव, वांगी आणि कंदर येथे क्षमता वाढ म्हणजे अस्तित्वात असलेल्या पॉवर ट्रान्सफॉर्मरचं क्षमता वाढ. सर, ही योजना आता आपण बनवतोय, ही ही पेपर स्टेजवर आहे, ही फायनल व्हायची अजून. हे प्रस्ताव केलेला आहे.
बर.
आर डी एस एस आणि M S K V Y ही फ्रीज झालेली योजना.
लागणार. आपल्याला सांगायचं आहे की बऱ्यापैकी करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांची सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी आपल्याला विनंती माझी.
सर,
जे जे लोक आपल्याकडे येतील विजेच्या संदर्भामध्ये तर त्यांना जास्तीत जास्त सहकार्य करून त्यांना एक चार दोन दिवसात त्यांचा लिलावासाठी प्रश्न जर मार्गी लागला गोष्टीसाठी तुम्ही विचार करणं गरजेचं आहे सर.
इन्स्टॉल्ड कॅपॅसिटी एकशे सदतीस एम व्ही आहे. आता जी कामे चालू आहेत त्यांनी आपण पंचावन्न कामे आपण नवीन स्कीममध्ये प्रपोज करतोय. म्हणजे गेल्या काही आता येणाऱ्या काही दिवसात आपली कॅपॅसिटी डबल आहे, त्यापेक्षा जेऊर फक्त जेऊर म्हटलं तर डबलपेक्षा जास्ती आपण ॲडिशन करतोय. म्हणजे एकशे सदतीसची ही अडीचशे एम व्ही पर्यंत आपण जाऊ शकतो.
जेऊर विभागाचं तर कराच करा, पण करमाळा विभाग सुद्धा मागे राहता कामा नये या गोष्टीची कलावती साहेब आणि त्यांच्या स्टाफने दक्षता घेणं गरजेचं आहे.
साहेब, आमदार साहेबांनी नवीन उपकेंद्र तेहतीस अकराची प्रस्तावित केले एगडीमधनं, तुमच्याकडनं सांगण्यात आले नाही. वरकुटे, बेलारवाडी, पोत्रे, पांघरे, घाटणे, रोपळे क, तडवळे, कुगाव, सौंदे, वडशिवणे, उपळवाटे आणि कोमलवाडी हे सुद्धा नवीन प्रस्तावित केले.
हो, हे जी नवीन काम आहे त्याच्यात ही योजना आता जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या मान्यतेनुसार आपण याच्यात रिवाईज पण करतोय.
की आमसभा जी आहे ती फक्त आपण आढावा बैठक नसते किंवा प्रश्न विचारणं हे अपेक्षित नसतं, तर आपण माननीय आमदारांनी काय प्रयत्न केले, दिवसात ते होणार आहे हे सांगितलं तर तुम्हालाही सोपं जाईल आणि जन
एवढ्या याच्यावर सर माझा आढावा संपला. धन्यवाद सर.
हॅलो, पिंजारी डेकोरेटर्स कृपया स्टेजवरती या. पुढचा विभाग आहे भूमी अभिलेख कार्यालय करमाळा, आपला आढावा सादर करावा. त्याच्या पुढचा विभाग आहे तालुका कृषी अधिकारी कार्यालय करमाळा, तयारीमध्ये राहायचं आहे.
माझी नागरिकांना सूचना आहे की अगोदर आढावा थोडक्यात मांडतात, नंतर सगळ्यांचे प्रश्न घेतले जाणार आहेत, सविस्तर उत्तर अधिकाऱ्यांना द्यावी लागणार आहेत समाधानकारक. स्वतंत्र आहे, स्वतंत्र आहे, काळजी करू नका, आधी आढावा ऐका. सखोल आहे, सखोल.
आदरणीय आमसभेचे अध्यक्ष नारायणआबा पाटील साहेब, माननीय तहसीलदार मॅडम, बी डी ओ साहेब, आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय नागरिक आणि उपस्थित असलेले सन्माननीय नागरिक, मी उपाधीक्षक भूमी अभिलेख रिया पाटील आपल्याला आपल्या डिपार्टमेंटचा आढावा देत आहे. सर्वप्रथम आमदार साहेबांना माझी विनंती आहे, आमचं डिपार्टमेंट जे आहे महसूल विभागाचा बेसिक असूनही दुर्लक्षित असलेलं डिपार्टमेंट आहे, हे प्रथम लक्षात घ्यावं. स्टेजवरील सन्माननीय सदस्यांनी आमच्या डिपार्टमेंटला मागच्या वर्षी सर आमदार साहेब करमाळा एकूण पब्लिक डिपा म्हणजे पब्लिक डॉक्युमेंट एंट्री करून स्वतःहून अर्ज पोलीस अर्ज मागील अर्ज केलेले आहेत, सोळा अर्ज शिल्लक आहेत आणि निकाली करायचा सरासरी दिवस आहे तेवीस. दुसरा विषय आहे सर नोंदणीकृत फेरफार जे ऑनलाईन आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत ते त्याच्यामध्ये एकूण आवक आहे मागील वर्षभराची सहाशे एकोणसाठ आहे सर. निकाली आम्ही पाचशे पासष्ट केले आहेत, सरासरी शिल्लक आहे सर चौऱ्याण्णव आणि निका सरासरीचा दिवस आहे त्रेपन्न. पीडीईची सर साईट केली आहे की लोकांना पब्लिकला वारसाचे फक्त वारसाचे फेरफार ऑनलाईन साठी अवेलेबल केली आहे. त्यात आहेत अर्ज एकूण एकशे पंच्याण्णव, निकाली आम्ही आजपर्यंत केले एकशे एकोणऐंशी, शिल्लक अर्ज आहेत सर सोळा. सर नवीन इन्सुट प्रणालीमध्ये आम्ही जे घेतले शिल्लक आहेत सर. वारसाचे एकूण अर्ज आहेत मार्च अखेरची शिल्लक सोळा, चालू आवक आहे तेरा, एकोणतीस एकूण आवक आहे अठ्ठावन्न, एकूण निकाली सर तेरा आहेत, एकूण अर्ज आहेत पंचेचाळीस शिल्लक. त्याच्यामध्ये सर प्रत्यक्षात फील्डवर वारसाच्या अर्ज केले त्या धारकांच्या घरी जाऊन वारसाचा पंचनामा करण्यासाठी सर शिल्लक आहेत ते अर्ज. प्रत्यक्षात जागेवर जाऊन पंचनामा करावा लागतो वारसांचा म्हणून. दुसरं सर आहे नोंदणीकृत फेरफार, मार्च अखेरची शिल्लक होती सर त्र्याहत्तर, चालू महा आवक सर त्रेपन्न आहे आणि जुनी अशी एकूण एकशे चव्वेचाळीस आवक शिल्लक आहे, एकूण निकाली पन्नास आहेत आणि एकूण चौऱ्याण्णव शिल्लक आहेत सर. सर चौऱ्याण्णव मध्ये पण डॉक्युमेंट एक महातील एकोणचाळीस आहेत आणि एक ते तीन महातील पंचावन्न आहेत सर. ते आता थोडं संपवलं सर, आमची डी एस सी करता येत नाही लोकांची, म्हणून ते मुदतीवर आहेत लॉग इनला सर. ते एक एक पंधरा दिवसात संपवते सर. सर दुसरा आहे आपल्या माननीय पंतप्रधान महोदयांचा आणि विभाग सर्वे ऑफ इंडिया आणि ग्रामीण करून आपल्याला द्यायची आहे ती. त्याच्यापैकी आपण आतापर्यंत साठ हजार सर फी वसूल करून शासन जमा केली आहे. करमाळा ऑफिसचं सर चौऱ्या चौऱ्याण्णव टक्के झाले आणि डिजिटायझेशनचं काम ऐंशी टक्के पूर्ण केले सर. सर त्याच्यापैकीच करून द्यायचे हे टोटल रेकॉर्ड आहे आपल्याला एक लाख सत्तावन्न हजार आठशे त्रेसष्ट सर टोटल अभिलेख आहेत. त्याच्यापैकी सर आम्ही अठ्ठ्याहत्तर हजार एकशे पंच्याण्णव अभिलेख डिजिटल साईन करून पब्लिकला अवेलेबल आहेत, पब्लिक लॉग इन मधून काढू शकतात. ती टक्केवारी आहे पन्नास टक्के. सर भूमापनचा जो पहिला विषय होता सर व्हर्जन वन मधला आमचा आढावा आहे. व्हर्जन वन मधला आमची मोजणी प्रकरण सर भूमापन नगर भवन पूर्ण संपलेली आहे.
फॅनला माझा संबंध नाही, फक्त सिस्टीम. कुणी हे
नवीन सिस्टीम जी शासनाने सुरू केली ई मोजणी व्हर्जन टू, तर ही सप्टेंबर चोवीस पासून करमाळा तालुक्यात किंवा इव्हन संपूर्ण राज्यभरातच लागू झाली आहे. तर त्याच्यामध्ये व्हर्जन वन टूच्या सिस्टीममध्ये आमचे मार्च अखेरचे सर अर्ज होते एकशे एक शिल्लक, एकूण आवक झाली चौऱ्याहत्तर, एकूण पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर अर्ज सर शिल्लक आहेत आज रोजीची आवक. पैकी आम्ही एकशे पाच तेरा प्रकरणं मोजून सर साईटला अपलोड केले आहेत. ते लोकांना त्यांच्या लॉग इन मधून लवकरात प्रकरण सर पाच अर्ज आहेत.
साऊंड वाला आहे मी.
एकशे सत्तावन्न मध्ये पण सर अठ्ठेचाळीस प्रकरणं मोजून पूर्ण आहेत, जी फक्त सिस्टीमला अपलोड करण्यावर शिल्लक आहे. आणि एकोणसत्तर प्रकरण आहे सर ते हातीवर आहेत, ती एक एक महात आम्ही पूर्ण करून देतो मग. आणि सिटी सर्वेचा विषय आहे सर तो नगर भवनाच्या हद्दीतली मोजणी प्रकरणं ती टोटल आहेत अकरा पूर्वीची शिल्लक, चालू महातली आवक आहे पाच, एकूण झाले सोळा. त्याच्यापैकी सर आम्ही मोजून पूर्ण केलेत आठ, सहा आठ शिल्लक आहेत सर. दुसरा सर विषय शासनाचा जो नगर टेंभुर्णी भूसंपादन प्रोजेक्ट होता हा अहिल्यानगर टेंभुर्णी नॅशनल हायवे, त्याच्यामध्ये तेरा गावांचा बाधित गावांचा प्रस्ताव आपल्याला भूसंपादन ऑफिसकडून प्राप्त झाला होता. तर त्या आहे जनतेला जे आपल्या सरकारने पीजी पोर्टल अवेलेबल केले शासनानं ऑनलाईन तक्रारीसाठी, त्याच्यामध्ये सर एकूण पंचवीस अर्ज प्राप्त आहेत आणि दोन शिल्लक आहेत. दोन दिवसात परत मोजणी करून देतो सर. अकराच्या अकरा गटाचा विषय संपतोय सर घरकुल योजनेमधला. मोजले ते आता उद्या देतो. आणि उरलेले पाच गाव आहेत झरे, कंदर, कविटगाव, बिटरगाव आणि चिखल लोकसंख्येचे गट आहेत सर. तीनशे सत्तावीस प्रकरण आली होती पोट खराबाची, ती तीनशे सत्तावीसच्या सत्तावीस सर आम्ही सादर केले आहेत तहसीलदार करमाळा आहे. महाराष्ट्र जमीन महसूल रिक्त पद आहेत आठ, त्याच्यावर आपल्या सर्वांना पाठपुरावा व्हावा जेणेकरून मी ह्या कामाचं जेवढं मला पद भरले.
परिषद कार्यालय करमाळा.
वतीनं तुमची जी.
आपल्या तालुक्याचे आमदार व आदिनाथ सहकारी कारखान्याचे चेअरमन माननीय श्री नारायण आबा पाटील, आदरणीय व्यासपीठ, उपस्थित पत्रकार बांधव आणि तालुक्यातील जमलेले शेतकरी व नागरिक बंधू भगिनींनो, मी प्रभारी तालुका कृषी अधिकारी बावीस हजार पाचशे हेक्टर हे टोटल क्षेत्राच्या सत्याहत्तर टक्के आहे. खरीप हंगामाचे सरा तेहतीस हेक्टर हे सरासरी क्षेत्राच्या जवळजवळ एकशे सत्त्याण्णव टक्के होतं. हे सरासरी क्षेत्राच्या ऐंशी टक्के होतं. सरासरी तुम्हाला सांगितले सहाशे अकरा पॉईंट सत्तर आहे. दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस ची ही सरासरी आहे. आता चालू वर्ष मे महिन्यामध्ये अठ्ठावीस मे अखेर दोन एवढा आहे. जाऊन आपण आठशे पस्तीस किलो किंवा आठ क्विंटल एवढी म्हणजे दुप्पट उत्पादकता साध्य केलेली आहे. सर्व शेतकरी बंधूंनी ठिबकवर पुन्हा ऐकल्यामुळे हे आपण पिकामध्ये डाळिंब, द्राक्ष, केळी या पिकाखालील एकूण वाटा तीन हजार तीनशे त्रेपन्न हेक्टर जास्त आहे. एकूण क्षेत्र आठ हजार आठशे एकोणीस एवढा आहे. हंगाम न्याय ऊसाचं क्षेत्र जर आपण बघितलं तर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आडसाली चार हजार सहाशे अकरा, पूर्व हंगामी सहा हजार एकशे पंचेचाळीस सुरू खालील होतं. आता राष्ट्रीय तालुका नैसर्गिक आपत्तीचा जर आपण विचार केला तर मे दोन हजार चोवीस मध्ये अवकाळी पाऊस आणि वादळ.